नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे मधुसूदन कालेलकर प्रॉडक्शन्स या नव्या कोऱ्या बॅनरच्या उद्घोषणेचं आणि त्या संदर्भात आता आपल्याशी बोलणार आहेत कैलासवासी मधुसूदन कालेलकर यांचे सुपुत्र अनिल कालेलकर. नमस्कार अनिल दादा.
नमस्कार नमस्कार.
आपला परिचय तसा आकाशवाणीच्या माध्यमातून अनेक वर्षांपासूनचा आहे, म्हणजे
हो हो, खरं आहे, खूप वर्षापासून आहे.
तर मला जाणून घ्यायचं आहे की मुळात घरातनं जे संस्कार झालेले आहेत तुमच्यावर, वडिलांचे संस्कार, आणि आता गौरीकडनं ही नव्या बॅनरची घोषणा झालेली आहे, त्याबद्दल नेमक्या काय भावना आहेत?
असं आहे की कधी कधी असं होतं ना की आपण ज्या वातावरणात वाढतो त्याचे नकळत आपल्यावर संस्कार होत असतात. काही लोकांच्या होतात, काही लोकांच्या होत नाहीत. पण माझ्या घरा घरामध्ये काय अनेक दिग्दर्शक यायचे, अनेक लेखक यायचे, संगीतकार यायचे, कलाकार यायचे, त्यांच्या चर्चा, चित्रपट निर्मिती, नाटक निर्मिती हे सगळे आम्ही लहानपणापासून बघत आलो. त्यामुळे नकळत मी त्या क्षेत्राकडे वळलो गेलो. मग ठरवलं नव्हतं मी लहानपणापासून, पण ओढला गेलो आणि त्यात मग कसं होत गेलं की हळूहळू यश मिळत गेलं आणि कॉन्फिडन्स आला आणि मग त्यातच रमलो मी. आज बऱ्याच वर्षानंतर माझे वडील एटी फायला या जगातून गेले. त्याच्यानंतर एटी फायनंतर ही नाट्यवैभव ही संस्था मी माझ्यातर्फे जेवढी चालवता येईल तेवढा मी प्रयत्न केला. कारण एकाच वेळी मी लिखाण करत होतो मालिकांचं, हिंदी, मराठी, गुजराती, चित्रपटांचं हिंदी, गुजराती, मराठी. तर ते करत असतानाच नाटक हा व्यवसायात पण थोडं लक्ष देणं, हे तिन्ही गोष्टी जबाबदाऱ्या थोडं जड होत होतं. पण हळूहळू ते करण्याचा प्रयत्न केला. पण आता काय, काही गोष्टी ज्या आपल्याला कळतात की आपल्याला कोणाच्या तरी मदतीची गरज आहे, आता आपल्या आपल्या एकट्याकडनं काही हे होत नाही, तेव्हा मग आपल्याला कोणाच्या तरी साथीची गरज असते. आणि अशा वेळेला माझ्या भावाची मुलगी गौरी गौरी चौधरी आणि तिचे मिस्टर सिद्धेश चौधरी ह्या दोघांच्या मनात अशी कल्पना आली की मग हे प्रोडक्शन आम्ही का पुढे नेऊ नये. आणि म्हटलं आनंदाची गोष्ट आहे. आणि ज्यांना आवड असते त्यांनी जर असं या क्षेत्रात उडी घेतली तर ते आणखीन चांगलं असतं. म्हणजे त्याच्यामुळे मध्ये त्याला रस निर्माण होतो की आपण काहीतरी करूया आणि नवनवीन तर ते लोक काही करू शकतात.
मग आता या नवीन निर्मिती संस्थेद्वारे आम्हाला तुमचं काही लिखाण अनुभवता येणार आहे?
हो, म्हणजे असं आहे की आता ह्याच्या ह्याच्या ह्या प्रोडक्शनतर्फे, मधुसूदन कालेलकर प्रोडक्शनतर्फे ते लोक चित्रपट, नाटक यांची निर्मिती करणार आहेत. तर त्या दरम्यान माझाही लिखाणामध्ये पुढे सहभाग असेलच, कारण मी प्रोफेशनल रायटर आहे. मी दुसऱ्या निर्मात्यांकरता मी लिहित होतो, घरच्या प्रोडक्शनकरता मला लिहायलाच पाहिजे.
लिहायलाच पाहिजे.
हो.
तुमच्या मते म्हणजे सगळ्याच कलाकृती मधुसूदन कालेलकरांच्या उत्तम आहेत, पण तुम्हाला आवडलेली तुमच्या वडिलांची एखादी कलाकृती?
तसं बघायला गेल्यानंतर बाबांनी एकशे दहा अकरा चित्रपट लिहिले आहेत, ते एवढे मोठमोठे लिहिले आहेत. अनुराग, गीत गाता चल, या असे हा माझा मार्ग एकला, एकाहून एक सरस चित्रपट आहेत. नाटकं सागरा पार तळमळला, अपराध मीच केला.
जा अशी भन्नाट नाटकं त्यांनी लिहिली आहेत. तर ही सगळी माझी आवडती नाटकं आणि हे सगळे वाचून आणि चित्रपट बघूनच मी अनिल कालेलकर निर्माण झालेलो आहे आणि त्यांचे संस्कार आपोआप माझ्यात होत गेले आणि तसतसं मला त्याच्यामध्ये यश मिळत गेलं.
आणि या प्रॉडक्शनच्या निमित्ताने तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि तुमचं लिखाण आम्हाला बघायला मिळेल ही नक्की खात्री.
धन्यवाद.
आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, स्वामी कृपा क्रिएशन्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.